बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर अनिस साथींनी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या स्मृतिदिनी राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस म्हणून साजरा करत डॉक्टर दाभोळकरांना अंधश्रद्धा निर्मूलनसाठी आपले जीवनपणाला लावले. त्यांनी जी पंचसूत्री सांगितली आहे त्यानुसार महाराष्ट्र अनिस वाटचाल करीत असून समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा प्रयत्न अनिस साथी करीत आहेत, असे प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे यांनी सांगितले. या प्रसंगी अनिस पिंपळनेरचे अध्यक्ष सुरेंद्र विनायकराव मराठे, जिल्हा प्रधान सचिव सुभाष जगताप, AP Dashpute, doctor Sanjay Khodke, प्राध्यापक डॉक्टर योगेश नांद्रे, DD Mahale, Devidas Nerkar, HK Chaure sir, Nikhil Chavan, Mayur Shewale, Krishna Biraris उपस्थित होते.
आजच्या दिवशी सकाळी पहाटे पहाटे दाभोळकर मॉर्निंग वॉकला गेले असताना त्यांच्यावर अमानुषपणे असा गोळीबार करण्यात आला आणि त्यांना तिथं रक्ताच्या थरोळ्यामध्ये हे करण्यात आलं. त्यांचा खून हा एका विचाराचा खून करण्यात आला, परंतु विचार हे मरत नसतात. असे खून, विचारांचा खून होत नसतो. ते विचार जे आहेत ते प्रखरतेने पुढे पिढ्यानपिढ्या चालू असतात. दाभोळकर जरी गेले असले परंतु त्यांचा जो अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार आहे, विवेकाचा विचार आहे, विज्ञानवादी विचार आहे, समाजासाठी तो आज प्रेरक ठरत असून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आज त्यांचा हा स्मृतिदिन सर्व महाराष्ट्रभर साजरा करत आहे. त्या निमित्ताने आपण सर्व इथं आलात आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने, अध्यक्ष दादासाहेब सुरेंद्र विनायकराव मराठे यांच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि विवेकाचा आवाज बुलंद करण्यासाठी आज आपण तरुणसुद्धा या अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये सामील झाला त्याबद्दल आपलंही अभिनंदन करतो. भारतीय किसान संघ हा एक शेतकऱ्यांसाठी काम करणारी देशातली सगळ्यात मोठी संघटना आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न केंद्र पातळीवर, राज्य पातळीवर मांडण्याचं काम ते करत असते आणि त्याला जे दादासाहेब मराठे यांनी करावा अशी मी विनंती करतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.